13वा स्मृतिदिन आणि त्यानिमित्ताने ही सार्वजनिक आदरांजली सभा.
मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
साहेब म्हणजे आनंदाचा, चैतन्याचा निर्मळ झरा, ज्यांनी हजारो लाखो लोकांना मोकळेपणानं त्यांची समस्या जाणून घेऊन मदत केली, त्यांना न्याय दिला, प्रत्येक समाज घटकाला न्याय देऊन त्याला सक्षम करण्याचं काम केलं. असं मनमोकळं आणि लोकांच्या कल्याणाला समर्पित नेतृत्व, ते कुण्या विरोधक असो, कुण्या जातीचा असो, धर्माचा असो, कशाचीच काही पर्वा नाही, फक्त त्याच्या गरजेची गोष्ट काय, त्याच्या कल्याणासाठी कोणती गोष्ट आहे, भले प्रसंगी कुठला नियम आडवा येत असेल तर त्या नियमाला कशा पद्धतीने त्याच्यात दुरुस्ती करायची किंवा बदल करायचं, इतक्यापर्यंत म्हणजे प्रत्येक प्रश्न समोर आलेली समस्या स्वतःच्या अंगावर घेऊन लोकांचं कल्याण झालं पाहिजे ही भावना ठेवून जे विशाल राजासारखं मन घेऊन चालणारं, एक मोठं मन घेऊन चालणारं नेतृत्व, मोठ्यापणाच्या नेतृत्वाचं आजच्या काळात तर संकुचित नेतृत्वाची जी रेलचेल महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्या देशामध्ये आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर साहेबासारखं राजासारखं मन असणारं नेतृत्व, लोककल्याणाची आड म्हणजे आस असणारं, त्याची आसक्ती असणारं, हे लोकांमध्येच मिसळलेलं, लोकांमध्येच रमलेलं नेतृत्व, त्याची प्रकर्षानं जाणीव होते. आणि किमान आम्ही युवा पिढीनं इथं समाधीस्थळी त्यांचे आशीर्वाद घेत असताना संकल्प करायला हवा. आम्ही तो आज संकल्प केला आहे की साहेबाच्या विचारावर, साहेबासारखं मोकळं राजकारण, सगळ्याला सोबत घेऊन सगळ्याला सावली देणारं, मदत करणारं, बळ देणारं राजकारण करण्याचा संकल्प आम्ही केला.